अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी राहू दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज भोगीचा सण आपण साजरा केला, कारण शाकंभरी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेला भोगीसुद्धा आहे. हे दोन्ही सण आपण एका दिवशी साजरे केलेले आहेत. ज्याच्या घरामध्ये आज सत्यनारायण झाली त्यांनी केली असेल, ज्यांना शक्य नसेल त्यांनी केली नसेल तर परतच्या पुढच्या पौर्णिमेला करा. आज आपण पौर्णिमा आणि पौर्णिमेचं व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, श्री सूक्त जे काय आहे त्या सेवा, कुंकुमार्जन, दुर्गा सप्तशतीचा पाठ हे केला असेलच. ज्यांनी केलं नसेल त्यांनी आत्ता इथून 9-10 वाजेपर्यंत शक्य असेल तर करा. त्यानंतर बघा, मकर संक्रांत ही उद्या आहे आणि मकर संक्रांत म्हणजे सूर्य जो आहे ते धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो आणि ह्या सूर्यदेवतेला उद्या जल अर्पण करायचं आहे. वर्षभर तुम्ही म्हणजे वर्षभर नाही, दररोज तुम्ही तुमच्या शरीराला सवय लावून घ्या की जल अर्पण करण्याचं. सूर्यदेव जर उगवलेच नाही तर सगळा काळोखच राहील. म्हणून सूर्यदेवाचे आभार मानण्यासाठी आपल्याला दररोज सूर्यदेवतेला जल अर्पण करून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर बघा, उद्या सकाळी सगळ्यात पहिल्यांदा दोन गोष्टी करायच्या. सगळ्यात पहिल्यांदा उठल्या उठल्या आपण अंथरुणावरती मांडी घालून बसायचे, दोन्ही हात एकमेकावरती घासायचे, डोळ्यावरती ठेवायची. तुमची इष्टदेवता जे काय गुरु, कुलदैवत, कुलदेवी आहे त्यांना स्मरून तुम्ही त्यांना प्रार्थना करायची की आमच्या आयुष्यात आरोग्य उत्तमाचं ठेवा, आम्हाला सुख शांती समाधान द्या आणि आमच्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या, ही प्रार्थना करायची. त्यानंतर तुम्ही तुमच्या घरातली साफसफाई करायची आणि मुख्य दरवाजा जो आहे तो मुख्य दरवाजाचा हुंबरा आहे तो स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा. त्याला गोमूत्र आणि हळदीचं लिंपण लावायचं आणि मुख्य दरवाजाच्या मध्ये तुम्ही हळदीनं स्वस्ती करायचं, जसं आपण रांगोळीनं स्वस्ती करतो तसं. आणि त्या स्वस्तीच्या दोन्ही बाजूला दोन्ही दंडक द्यायची. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या तुळशीची सुद्धा तिथं साफसफाई करून तिथे सुद्धा हळदीचं स्वस्तिक, रांगोळी, मुख्य दरवाजाच्या बाहेर रांगोळी करायची आणि आंघोळ करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या प्रत्येकाच्या लहान मुलापासून वयस्कर माणसापर्यंत प्रत्येकाच्या आंघोळीमध्ये हळद, पांढरे तीळ, गोमूत्र, गंगाजल किंवा गुलाबजल. गंगाजल असेल तर गंगाजल टाका, गंगाजल नसेल तर गुलाबजल टाका. हे टाकून तुम्ही प्रत्येकानं डोक्यावरून आंघोळ करायची. आजही करा, उद्याही करा. त्यानंतर तुम्ही प्रत्येक घरातल्या लहान मुलापासून वयस्कर माणसापर्यंत प्रत्येकानं सूर्याला उद्या जल अर्पण करायचे आहे. कारण जल अर्पण केल्यामुळं आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात. उद्या पितृंसाठीचा आपण पितृंना प्रसन्न करण्यासाठी जर पितृंचा आशीर्वाद असेल तर आपल्या घरामध्ये कशाचीच कमी नसते. आणि जर पितृ रुसले, पितृंचा त्रास आपल्याला झाला तर आपल्याला खूप त्याचं त्रास भोगावा लागतो. एक वेळ देव रुसले तर आपण त्यांचा रुसवा काढू शकतो, एक वेळ गुरु रुसले तर आपण गुरूंना विनवू शकतो, पण पितृ रुसले तर त्याचा फार त्रास होतो. म्हणून पितृंचा तुम्ही भरभरून आशीर्वाद घ्यायचा. त्यामुळं उद्या सूर्याला जल अर्पण करायचे. सगळ्यात पहिल्यांदा लहान मुलापासून वयस्कर माणसापर्यंत जल अर्पण करत असताना प्रत्येकाला वेगळा तांब्या पाहिजे असं नाही, एका एकानं घालायचं. आत्ता एकानं घालायचं, थोड्या वेळानं त्याचं झालं की दुसऱ्यानं, त्याचं झालं की तिसऱ्यानं, म्हणजे एक तांब्या तुम्ही वापरायचा. एका वेळी सगळ्यांना शक्य नाही आहे, एवढे तांबे आपल्याकडे नसतात. तर त्या तांब्यामध्ये तुम्ही तांब्यावरून पाणी, त्यामध्ये पांढरे तीळ, लाल चंदन, लाल फूल कुठलंही घ्या, जास्वंद घ्या, गुलाब घ्या, कुठलंही लाल फूल तुमच्याकडे असेल ते घ्या, अखंड तांदूळ, हळदी कुंकू टाकायचं आणि हे जल तुम्ही अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर बघा, तुम्ही ते जल अर्पण करत असताना एक मंत्र म्हणायचे, ओम ह्रीम सूर्याय नमः किंवा ओम घृणी सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः हे म्हणायचे तुम्ही. हा मी मंत्र जो आहे तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही म्हणा किंवा गुगलवर सर्च केला सूर्याचा मंत्र तरी तुम्हाला मिळेल. त्यानंतर बघा, तुम्ही <clears throat> ते जे सूर्याला अर्घ्य अर्पण करतात, जल अर्पण करतात, ते आपल्या पायावरती पडता कामा नये किंवा आपला पाय त्याच्यावरती पडता कामा नये. म्हणजे ज्यावेळेला आपण सूर्याला जल अर्पण करतो त्यावेळेला ते पाणी उडतं. म्हणून काय करायचं, टेरेसवर जावा, एखाद्या टेरेसवर जिथे तुमचा पाय पडणार नाही तिथे घाला, किंवा एखाद्या झाडाचं खोड बघून त्या झाडाच्या वरून जरी सूर्याकडे बघून घातला तरी ते पाणी झाडावर पडेल, तुमचा पाय पडणार नाहीये. ही दक्षता तुम्ही घ्यायची. लहान मुलांना आत्तापासून सूर्याला जल अर्पण करण्याची सवय लावा. मी दररोज सूर्याला जल अर्पण करते. बघा, माझी आई 91 वर्षाची असताना ती गेली जग सोडून. कालच्या 11 तारखेला बरोबर 2 वर्ष झाली. माझ्या आईला अशी सवय होती, उठल्यानंतर माझी आई सगळ्यात पहिल्यांदा धरणीला नमस्कार करायची. म्हणजे उठलं की आपण धरणी मातेवरती उभा राहतो, म्हणून धरणीचे आभार मानण्यासाठी माझी आई त्या धरणीला नमस्कार करायची. त्यानंतर ती आंघोळ केल्यानंतर पहिला बाहेर जायची, ती सगळ्यात पहिल्यांदा सूर्याला नमस्कार करायची, माझ्याकडून काय चूक झाली असेल तर मला क्षमा कर म्हणायची. आणि आमच्या दारामध्ये जे पारिजातकाचं झाड आहे त्या पारिजातकाची भरपूर फुलं ती ओंजळीमध्ये गोळा करायची आणि त्या सूर्यदेवाला अर्पण करायची आणि सूर्यदेवतेला प्रार्थना करायची. हे माझ्या आईचं नित्यनेमाची सवय होती. तुम्हीही सगळ्यांनी सवय लावून घ्या. त्यानंतर संध्याकाळीसुद्धा माझी आई दररोज संध्याकाळी सूर्य मावळताना सूर्याला नमस्कार करायची, म्हणायची तुमच्यामुळं आज आमचा दिवस उजेडात गेला, प्रसन्न वाटलं, त्यामुळं आम्ही तुमच्या आभारी आहे असं म्हणायची. त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने ह्या सवयी स्वतःला मुलांना लावून घ्या. उद्या सूर्याला जल काही करून अर्पण करा, शक्य असेल तर दररोज करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी उद्या तरी करा, कारण पितृंचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. हे उद्या नक्की करा.
त्यानंतर आदित्य हृदय स्तोत्र हे तुम्ही यूट्यूबला लावा, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही वाचा. हे आदित्य हृदय स्तोत्रसुद्धा वाचल्यानंतर तुमच्या आयुष्यातल्या अडचणी नक्की दूर होतील. तुम्ही हे उपाय नक्की करा. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. उद्या मकर संक्रांतीचा आपण तीळ आणि गूळ देतो, म्हणजे जसं तीळ गुळाची गोडी असते तसं आपण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गोडी निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. रुसवे फुगवे सोडून सगळ्यांशी प्रेमानं आनंदानं गोड बोला, सगळ्यांचं चांगलं होऊ दे म्हणा. स्वामी समर्थ महाराज तुमचं चांगलं कर, कधीही कुणाचं वाईट तुम्ही होऊ दे म्हणू नका. जर तुम्ही दुसऱ्याचं वाईट होऊ दे म्हटला तर स्वामी समर्थ महाराज पहिला तुमचं वाईट करतील. ज्या सेवा करायच्या त्या मनापासून करा. मग एक सेवा केला तरी चालेल, 100 सेवा करायच्या आणि मनात पाप, दुसऱ्याबद्दल कपट भावना अजिबात ठेवू नका. कमी सेवा झाल्या तर चालतील, पण कर्म चांगले ठेवा, कष्ट करा, त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं सगळ्यांना मकर संक्रांतीबद्दल शुभेच्छा आणि सगळ्यांना हेच सांगणं आहे, सगळ्यांशी चांगलं वागा, बोला, सगळ्यांच्याबद्दल मनात भावना चांगली ठेवा. एक सेवा करा पण मनापासून करा. सगळ्यांचे विचार चांगले राहू देत, सगळ्यांशी गोड बोला आणि सगळ्यांना तिळगुळ देऊन गोड गोड शुभेच्छा द्या. माझ्याकडूनही तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा थोडके कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.